जय शिवराय मित्रांनो, मी आशिष मराठे, सह्याद्री रानवाटा क्रिएशन या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आता आपण आलो आहे श्री नरहरी व सिद्धेश्वर महादेवाच्या दर्शनाला. हे मंदिर wai येथील dhom धरणाच्या पायथ्याला आहे. ह्या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे हे धरण पूर्ण पाण्यावरती बांधलेलं आहे. याच्या खाली पूर्ण पाणी आहे. हे पांडवकालीन मंदिर आहे. पांडव जेव्हा अज्ञातवासात होते तेव्हा ते इथं आले होते व dhom ऋषी हे त्यांचे आध्यात्मिक गुरु त्यांना इथं भेटले आणि पांडवांमध्ये असणारा भय घालवण्यासाठी dhom ऋषी यांनी तपश्चर्या केली होती इथे. त्यांची समाधीसुद्धा इथं आहे, मी दाखवेल तुम्हाला. आणि त्यांनी तपश्चर्या केल्यानंतर इथे समोर एक स्तंभ आहे जो Narasimha अवतार आहे. भगवान Narasimha यांनी इथे तो अवतार घेतलेला आहे, तर तेही दाखवतो मी तुम्हाला. तर भगवान Narasimha ने एका खांबामध्ये एक उग्र रूप आणि एक शांत रूपाचा अवतार इथे घेऊन त्यांना त्यांच्या मनामधलं असलेलं भय घालवलं, अशी आख्यायिका आहे. तर चला आपण हे संपूर्ण मंदिर पाहूयात, आजूबाजूचा परिसर पाहूयात आणि दोन्हीही देवांचे दर्शन घेऊयात. ह्या मंदिराचा जीर्णोद्धार सतराव्या शतकामध्ये पेशव्यांनी केला आहे. आणि हे पहा, इथे जे समोर लॉक केलं आहे इथे dhom ऋषींची समाधी आहे. इथं पाण्याखाली त्यांची समाधी आहे. हे कासवावरती रूढ झालेली नंदीची मूर्ती आपण पहिल्यांदाच पाहिली असेल. हे पहा,
करा तेवढं उद्यापासून चालू. मी येतो
हे बघा, तुम्ही आत्ताच ऐकलं, या मंदिरामध्ये ओमचा उच्चार केल्यानंतर एक वेगळंच व्हायब्रेशन आपल्याला जाणवतं. हे वरती पेशव्यांनी बांधलेलं दालन आणि संग्रहालय आहे, जे त्या काळामधलं आहे. आणि हे समोर ते Narasimha चं मंदिर, Narasimha चा खांब जो मी तुम्हाला मगाशी सांगितला. इथं शेजारी एक गरम पाण्याचं कुंड आहे, आता ते पूर्णपणे झाकून ठेवलं आहे. चला भगवान Narasimha च्या उग्र आणि शांत रूपाचं दर्शन घेऊयात. हे भगवान Narasimha चं शांत रूप आहे, हे पहा. आणि हे उग्र रूप आहे. तर याच खांबामध्ये भगवान Narasimha ने dhom ऋषी यांना आणि पांडवांना दर्शन दिलं होतं असं म्हणतात. हा जो स्तंभ आहे तो भगवान शिवाच्या पाच अवतारांचा स्तंभ आहे असं म्हणतात आणि एनर्जी रूपामध्ये इथे स्थापन आहे, जो इथल्या आजूबाजूच्या परिसराचं रक्षण करतो.
हे भगवान सिद्धेश्वराचं आणि नृसिंहाचं मंदिर आताच आपण पाहिलं. आणि बरोबर याच्या इकडे डाव्या साईडला आहे ना खाली एक नदी आहे आणि त्या नदीमध्ये एक गोमुखी अशी एक मूर्ती तयार केलेली आहे. आणि जेथे मंदिराच्या आतमध्ये dhom ऋषींची जिथे समाधी आहे तिथून पाणी निघतं, तर ते डायरेक्ट त्या गोमुखातनं बाहेर पडतं असं म्हणतात. तर आपण ते जाऊन पाहूयात, चला. हे पहा, ह्या गोमुखातून ते गुप्तपणे पाणी इथं बाहेर पडतं. इथे वाघावर बसलेल्या पुरातन अशा दोन मात्यांच्या मूर्त्यासुद्धा आहेत. हे पहा, हे मंदिर आत्ताच आपण पाहिलं. इथे गाडीसुद्धा येते, पण आपण ह्या मधल्या मार्गाने आलो आहे. त्यामुळे इथनं चालत चालत आलो आपण खाली आणि वरती आपली टू व्हीलर लावली आहे. एक मिनटं झूम करून दाखवतो आपल्याला, दिसते का तुम्हाला? हे बा, समोर आपली टू व्हीलर लावली आहे इथं.